तर मुलांना आता जस्ट स्कूलमध्ये शेंगाची भाजी, पोळ्या वगैरे बनवून दिलेल्या. आता भात आम्हाला आहेच आणि आता फक्त मला वरण वगैरे ठेवायचं आहे. डाळ मांडून देईल मी. आणि साधं वरण आज पिऊ सांगून गेली की मम्मी रोज तिखट वरण होते, आज साधं बनव. तर आज मला साधं वरण बनवायचं आहे. आणि त्याचबरोबर आता मी आता कामाला आपल्याला सुरुवात करायची आहे. तर मला आता जस्ट पहिले चाय पिते मी, म्हणजे चायचं खूप क्रेज आहे आणि मला चाय अजूनही मी पिलेला नाही आहे. या टायमावर मी 2 वेळी चाय पिते, पण आज एकदा झालेला नाही. तर चला आता मी आधी पहिले चाय ठेवते, चाय पिते, त्याच्यानंतर आपला हा व्हिडिओ ब्लॉग कंटिन्यू होईल. आणि तुम्हाला खरंच ब्लॉग तुम्ही बघत जा, तुम्हाला नक्कीच आवडेल. म्हणजे आपलं डेली रुटीनच दाखवते मी आपल्या डेली याच्यामध्ये, तर तुम्ही बघा आणि आवडेल तर नक्की सांगत चला. तर चायसाठी थोडी थांबलेली आहे, कारण घरी नाही आहे दूध. मी दुधाची वाट पाहते, अगदी थोडंसंच आहे. मुलांनी आज म्हणजे दोघांनी, तसं आयु फारसं पित नाही, पिऊ वगैरे जाते सकाळी, तर त्याच्यामुळे आता आधी आयु प्यायचं, पिऊ नाही प्यायची, पण आता मात्र दोघंही पितात, त्याच्यामुळे दूध संपलेलं आहे. तर आता दुधा मिस्टर येता येता मुलांना सोडून येता येता दूध घेऊन येतील. दूध आल्यानंतर आपण चाय मांडू. आणि काळी चहा तशी फारशी खूप प्या वाटत नाही, आधी खूप प्यायचे, पण आता सध्या दुधाची असेल तर बरंच वाटते. तसं काही नाही, मी कोणतीही चाय पिऊन घेते, काळी असो की दुधाची. आता जस्ट वाट पाहते, कारण त्यांना सांगितलं होतं दूध घेऊन या, तर आता ते आणेल पॉकेट, तर ठीक आहे, नाहीतर मग आपण आज काळी चाय पिऊया. आणि सोबत माझी म्हणजे कडक भाकर असो की शिळी पोळी असो, मला खूप आवडते, तर ते तर असा तो सकाळचा माझा नाश्ता असतो. त्याच्यानंतर पोहे, उपमा असं काही खात नाही, बनवलं तरी खात नाही, मुलांना देते. एखादी वेळेस इच्छा झाली तर एखादी घास खाऊन बघते फक्त टेस्टसाठी, नाही तसं फारसं काही खूप आवडत नाही मला. चाय पोळी, चाय भाकर तेच खूप आवडते, तेच खाते. तर आता यांची वाट बघते, चायला चाय ठेवते. तर अशा प्रकारे आता माझं चाय वगैरे पिऊन झालेला आणि सगळीच कामं झाली. त्याच्यानंतर मग मुलं वगैरे स्कूलमधनं आले आणि एकदम मग हा दुपारचाच ब्लॉग घेतला. तर मी बनली होती मसाला भात आणि दह्याची कढी. तर आयु आहे जेवत आणि आयूचं जेवण झालं. त्याच्यानंतर मग सायंकाळी बघा हा स्पेशल ब्लॉग होणार आहे, कारण इथे आम्ही आलो आहो मन्नूच्या घरी. तर आमच्या साईडनीच घर आहे शुभांगीचं, तर मन्नू मनस्वी, तर तिच्या घरी बसतात महालक्ष्मी. तर महालक्ष्मीची त्यांच्याकडे त्या दिवशी बसलेल्या होत्या आणि महाप्रसाद म्हणून होता. तर मग आम्ही गेलेलो होतो आणि सोबतच लक्ष्मी वगैरे खूप सुंदर होतं, त्यांचं रूप वगैरे आणि सजवले अतिशय सुंदर होतं. तर तेच बघायला म्हणून आम्ही गेलेलो आणि सोबत त्यांना काही आपल्याला जे समजत नव्हतं ते थोडं थोडं विचारत होतं. तर त्या काका, अच्छा मुलगा आणि मुलगी, कुणाचे मुलगा त्यांचे?
हा. त्यांचे महालक्ष्मीचे.
त्या बहिणी आहेत ना दोघ्या? काय आहे?
जावा.
जावा आहे का?
जावा जावा.
मला अजून नाही माहीत.
दोघी जावायचे, लहान मोठी, ज्येष्ठ कनिष्ठ.
अच्छा अच्छा अच्छा, ते आपल्या माहेरी आल्या आहे.
अजून ती आता सीड्या बी चढणं शिकली.
दीड दिवसाचं माहेर.
मोबाईल पाहत होती ना.
अच्छा,
वरती.
मग पार्वती कोणती आणि कोणती कोण?
हे ज्येष्ठ कनिष्ठ दोघी जावा ह्या.
काढते का म्हणू? काढते.
पार्वती म्हणते ना.
पार्वती शंकराची.
काढते का?
नाही, ते पेपरला होतं ना.
शंकर पार्वती नाही हे.
नाही नाही, ज्येष्ठ गौरी म्हणजे पार्वती असं पण होतं.
थांब थांब थांब.
शुभात्या आईला काढे.
ते असं हे आहे, पण ते महालक्ष्मीच नाही ना हे.
नको, राहू दे.
हे सगळं रूप.
हो, असेल याच्याबद्दल
दादा, तुझी घरगुती
हां.
घरी आहे.
रिद्धी सिद्धी.
पिऊला येऊ ना पाहायला. पिऊ पाहतो ना.
हा.
पिऊ पाहतो म्हणे.
हा.
मग उद्या उठतात?
हो.
आज उठतात? उद्या आता उद्या.
नाही, उद्या. काल बसल्या 4 वाजता.
अच्छा अच्छा.
आता आज राहतील दिवसभर, मग उद्या 4 वाजता पुन्हा उठतील.
मग 2 दिवस झाले ना.
1.5 दिवस.
शुभांगीच्या घरी बसल्या महालक्ष्मी.
काढ राहू दे.
तुझा टाकते मी हा व्हिडिओ.
काढणे राहू दे.
पाचशे.
हे मी नाही घातलंय, हे बा, हे बा, मी नाही घातलंय.
झाला का स्वयंपाक?
ती राहू दे.
सांग ना, बोल ना काहीतरी. मी माझं काढून टाकेन, तुझा जवळ ठेवणार आहो, लक्षात ठेव. आता इथे यांनी प्रसाद वगैरे आणून दिला आपल्याला खायला. तर त्याचबरोबर म्हटलं तर ते प्रसाद घेण्याच्या आधी आपण आधी पूजा करून घेऊन या म्हणून मी महालक्ष्मीची पूजा केली. आणि त्या काकू सांगत होत्या मला कशा करायच्या कसं नाही म्हणून. तर आपण जे नॉर्मल करतो त्याचप्रमाणे मी सुद्धा केलेली. आता परफेक्ट कशी मलाही माहिती आहे. आणि हा स्पेशल म्हणजे मोबाईल होता पायऱ्यावर ठेवून, तर त्याच्यामुळे ते पूर्ण ते आलंही नाही, म्हणजे हाफच आलं. तर अशा प्रकारे झालं. तर काही हरकत नाही. अशी प्रकारे छान महालक्ष्मीची पूजा वगैरे केली, छान महाप्रसाद वगैरे खाल्लेला. आणि त्याचबरोबर मग मी आता हा व्हिडिओ इथून म्हणजे खूप मोठा नाही झालेला, झाला थोडासाच. आणि सोबत मग आयू आला, आयूबरोबर पियू आली आणि मग आम्ही सगळेच जण आलो. सगळ्यांनी पूजाही केली आणि सोबत महाप्रसाद वगैरे खाल्ला आणि थोडंसं तिथे बसलो आम्ही. आणि मग त्यानंतर असं शुभांगीची वगैरे मजा वगैरे घेतली. काकूने आम्हाला प्रसाद वगैरे दिला आणि त्याचबरोबर अशा प्रकारे आमची झालेली आहे पूजा. तर तुम्हाला ब्लॉग कसा वाटला तर नक्की सांगा.